फ्रेंड्स, तर आपण आज बनवणार आहोत मसाला भेंडी किंवा आपण हिला भरलेली भेंडीही म्हणू शकतो. मग सुरू करूया आपण आपल्या व्हिडिओला. सगळ्यात आधी मी इथे भेंडी कापून घेतली, ती पण मी असं पोट फाडून कापून घेतली. पूर्ण नाही कापायची, फक्त मधला भाग कापायचा आहे, या साईडने नाही निघू द्यायचं आहे. सगळ्या भेंड्या मी अशा कापून घेतल्या आहेत. बघूया मग आपण मसाला भेंडी कशी बनवायची. आधी इथे मी मिक्सरमध्ये शेंगदाणे बारीक करून घेतले आहेत. आता आपण आधी मसाला बनवून घेऊया. यासाठी आपल्याला लागणार आहे शेंगदाण्याचं कूट, त्यामध्ये आपण टाकणार आहोत थोडी हळद, नंतर आपण टाकणार आहोत लाल मिरची पावडर, काश्मीरी लाल मिरची घेतली मी इथे. नंतर आपण टाकणार आहोत थोडी धनिया पावडर, त्यानंतर आपण टाकून घेऊया चवीनुसार मीठ. आधी सर्व मसाले एकत्र करून घेतलेत. तर मी गॅसवर एक पॅन ठेवली आहे, पॅनमध्ये 1.5 पळी तेल टाकले. त्यानंतर आपण त्यात तेल गरम झाल्यावर भेंडी टाकून घेऊया. ती थोडी तेलामध्ये फ्राय होऊ द्यायची आहे, कारण ती फ्राय झाली ना खूप क्रिस्पी लागते, मस्त एकदम खूप मस्त तळली गेले. आता आपण यात जो मसाला तयार केला आहे ना तो टाकून घेऊया. गॅस लो फ्लेमवरच राहू द्यायचा. इथे मी सर्व मसाले टाकून घेतले आहेत, मस्त त्यांना एकत्रित करून घेऊया. इथे सर्व भेंडी मस्त एकत्रित करून घेतली. आता आपण यावर झाकण ठेवून देऊया 1 मिनिट. झाकण काढून घेऊया. मी फक्त 1च मिनिट झाकण ठेवले होते, कारण जास्त वेळ ठेवले ना ते खाली लटकून जातं, मग नाही चांगले लागत ती जळलेली भेंडी. बघू शकताय किती छान अशी आपली मसाला भेंडी किंवा भरलेली भेंडी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास like, comment, shear आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.